नमस्कार मंडळी, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत आणि मुलांना बाहेरचंच खायचं असतं, काहीतरी चमचमीत, आणि घरी बनवलेलं मुलांना नकोच असतो. पण बाहेरील वस्तू आणून तब्येत बिघडवण्यापेक्षा चला तर मग घरीच एक नवी रेसिपी बनवूया. तर माझ्या मुलीला नूडल्स खूप आवडतात, पण बाहेरच्या नूडल्स खाऊन तिचं आहे ना सारखं पोट दुखतं. मग मी काय केलं, इथं 1.5 वाटी मी इथं 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण जे रेग्युलर चपात्यांना यूज करतो ते. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे, 1 चमचाभर तूप टाकून घ्यायचं आहे आणि वरून पाणी टाकून आपण जसं चपातींना मीडियम पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम नरम, जास्त कडकही नाही मळायचं, नाही तर लवकर ते नूडल्स बनत नाही आणि त्या खूपच वातडे म्हणजे असे कडक बनतात. एकदम नरम असं पीठ मी भिजवून घेतलेलं आहे आणि याला आहे ना मी एका मोठ्या वाटीने झाकून ठेवलं होतं. 10 ते 15 मिनटं तुम्ही याला झाकून ठेवू शकतात. तोपर्यंत तुम्हाला ज्या भाज्या टाकायच्या आहेत, ज्या आपण नूडल्समध्ये टाकतो, मी इथं एक शिमला घेतलेली आहे, शिमला मिरची, 2 टमॅटो, एक कॅबेज आणि 2 कांदे घेतले होते मी छोटे छोटे. आणि मी इथे आहे ना आपण जे कुरडई बनवायला किंवा कोणत्याही उपवासाच्या कुरडया बनवायला जो सोऱ्या यूज करतो किंवा जे भांडं यूज करतो ना, मी ते घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे असेल ना तुम्ही ते घ्यायचं आहे. त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं. जर तुमच्याकडे हा सोऱ्या नसेल तर तुम्ही काय करायचं, एखाद्या प्लास्टिकची बॉटल घ्यायची आहे, त्याला वरच्या झाकणाला असे होल पाडायचे आहे, त्याच्याने पण छान असं पडतात. नंतर मी ते एक कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1.5 ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. नंतर ही स्टीम करण्यासाठी मी ही जाळीची डिश घेतलेली आहे. मी ते तूप लावून घेतलं, तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते तेल पण लावू शकतात. नंतर आपण झाकून ठेवलेलं पीठ मी परत हाताने चांगलं मळून घेतलं, मऊसर करून घेतलं. हाताने परत ते पीठ मऊ झालं की लगेच आपला जो सोऱ्या आहेत कुरडई बनवायचं त्याच्यामध्ये ही पीठ सेट करून घ्यायचं आहे, त्या आकाराचं बनवून घ्यायचं आहे. त्या खायला पण इतक्या टेस्टी लागतात आणि जास्त वेळही लागत नाही. फक्त पीठ भिजून 10 मिनटं ठेवायचं आणि त्याला 10 मिनटं स्टीम करण्यासाठी इतकाच वेळ लागतो आणि खायला पण खूप सुंदर. मार्केटमधून आणण्यापेक्षा, तब्येत बिघडवण्यापेक्षा घरी केलेलं किती छान बरं. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतं आणि पटकन असं फ्रेश होतं आणि खायला पण खूप सुंदर लागतं. भांड्यात टाकून घेतलेलं पीठ आपण नूडल्सप्रमाणे त्याला असं फिरवायचं आहे, त्याच्या मदतीने त्याला आपण सेट करून घ्यायचं आहे. आपण जसं नूडल्सचा शेप असतो त्या पद्धतीने तुम्ही इथं करून घ्यायचं आणि ही प्लेट आपण त्या स्टीम केलेल्या पाण्यामध्ये ठेवून द्यायची आहे आणि याला 10 मिनटं झाकून मीडियम गॅसवरती छान असं स्टीम करून घ्यायचं आहे. बघा किती छान असं शिजलेलं आहे आणि खूप छान असा सुंदर असा वास पण येतो आहे. त्याला वरती काढून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 मिनटानंतर लगेच गरम गरमच असं याची मोकळे करून घ्यायचं आहे, कारण थंड झाल्यानंतर ते अजिबात निघत नाही आणि खूप चिटकतात. आता वरचे वरचे आहेत म्हणून तुटत आहेत, पण जे खालचं जसं जसं निघतं ना तसं तसे खूप मोठे असे नूडल्स तयार होतात. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याला 1 ते 2 मिनटं याला फॅन खाली ठेवू शकता थोडं थंड होण्यासाठी. मी हे होईपर्यंत एक कांदा, अर्धा कांदा कापून घेतला, आता उभा टमॅटो, अद्रक लसूण मी इथं बारीक ठेचून घेतलं, तर तुम्ही याला बारीक चिरून पण टाकू शकता. आणि थोडीशी कोबी आणि शिमला मिरची त्याला कापून घेतली. नंतर एक कढई ठेवली, कढईमध्ये 1 चमचाभर मी तेल टाकून घेतलं. तेल तापलं की लगेच इथं मी अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घेतली.
अद्रक लसूणची पेस्ट तेलामध्ये भाजली गेली, सुंदर असा वास यायला लागला की लगेच आपण कापून घेतलेल्या जेवढ्या पण भाज्या आहेत तुम्ही ते इथे घालू शकता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे वाटाणे पण घालू शकतात किंवा तुमच्या मुलांना जो भाजी आवडते तुम्ही ती टाकून घ्या. थोडं मी इथे परत चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि परत छान असं एकजीव करून घ्यायचं आणि याला 2 ते 3 मिनटं लो गॅसवरती छान असं वाफवून घ्यायचं आहे. भाजी थोड्याशा शिजवून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जे पण काही सॉस असतील तुम्ही ते टाकून घ्यायचं आहे. इथे मी एक चमचाभर मोठा सोया सॉस आणि एक मोठा चमचाभर इथे मी टमॅटो सॉस टाकून घेतला होता. मुलांना जे आवडतं ना तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे, म्हणजे त्यांच्या पोटात नक्की जातं बाहेरचं खाण्यापेक्षा. इथे मी एक चमचा मी इथे व्हिनेगर टाकलेला आहे, तुम्ही इथे स्किप पण करू शकतात. छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. नंतर आपण तयार करून घेतलेल्या नूडल्स टाकायचे आहेत आणि त्या पण छान एकसा एकजीव करून घ्यायचे आहेत. थोडी वरून तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता. झाला का नाही मग सुंदर अशा इन्स्टंट नूडल आणि त्या पण एकदम पौष्टिक. आवडली का नाही मग तुम्हाला पण रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करून जा आणि कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला आणि माझ्या व्हिडिओला खूप सारा सपोर्ट करा आणि माझ्या बाकीच्या रेसिपी जाऊन पण नक्की चेक करा. टाकलेल्या भाज्या आणि सॉसमध्ये मी नूडल्स छान अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत आणि मस्त असे गरमागरम सर्व करायचे, खूप छान लागतात. तुम्हीही करून बघा. चला तर मग भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.